हरिनामाचा महिमा सांगावा किती आणि त्याचे गुणगान गावे तरी किती. कारण हरिनामामध्ये एवढी मोठी शक्ती सामावलेली आहे की या नामाशिवाय जग इकडचं तिकडं होऊ शकत नाही. आपण जर एखादी गोष्ट ह्या हरिनामाच्या भरोशावर सोडून दिली तर कोणतीही काळजी न करता आपल्याला ती गोष्ट साध्य होऊ शकते. फक्त ती गोष्ट योग्य असली पाहिजे आणि आपले प्रयत्न मात्र प्रामाणिक पाहिजेत. कारण देव देखील कोणालाही देत नसतो, ज्याचे प्रयत्न असतात त्याच्या पाठीमागं तो खंबीरपणे उभा राहतो. करणारं कार्य आणि आपल्याकडून जे केलं जाणारं कार्य आहे ते कार्य देखील तेवढ्याच महत्त्वाचं असायला हवं आणि त्यातून काहीतरी खरंच चांगलं निष्पन्न व्हायला हवं. हरिचिंतनाचा महिमा किती मोठा असतो याविषयी संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंगामधून सांगतात. आपण एक असं ऐकत असतो की अन्न हे आपलं परब्रह्म असतं. म्हणजे काय तर उदरभरण हे जाणिले जे यज्ञकर्म आपण असं म्हणतो. हे फक्त पोट भरायचं साधन नाही, तर हा फार मोठा यज्ञकर्म आहे. ते अन्न पचवण्यासाठी, त्या अन्नापासून ऊर्जा मिळवण्यासाठी, अन्नापासून आपलं हाड, रक्त, मांस ह्या सगळ्या गोष्टींना पोषक तत्व भेटण्यासाठी शरीराला असंख्य प्रयत्न करावे लागतात, असंख्य प्रक्रिया कराव्या लागतात आणि त्यातून जाऊन ह्या अन्नाचा कुठंतरी शेवट चांगला उपयोग होत असतो. आणि जर हे अन्न आपण केवळ पोट भरायचे म्हणूनच खात असू तर खरंच याला अर्थ राहत नाही. म्हणून आपण वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे असं म्हणत असतो. मग हा आपण घास घेत असताना जर आपण हे अन्न सेवन विठू नामाचं नाम किंवा परमेश्वराचं ईश्वराचं जर नाव घेऊन जर करत असू तर हे अन्न सेवन एका प्रसादाचं स्वरूप प्राप्त होतं. संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंगामध्ये सांगतात, पवित्र ते अन्न हरिचिंतनी भोजन, एरे वेठ्या पोटभरी चाम मसकाचे परी, जेवुनी तो धाला हरिचिंतन केला काला, तुका म्हणे चवी आले जे का मिश्रित विठ्ठले. एवढ्या सुंदर रीतीने त्यांनी हरीचं नामप्रसाद चालू असताना, नामसंकीर्तन चालू असताना आपण जो अन्न ग्रहण करतो त्याला काल्याचं महत्त्व आहे. हे अन्न किती चांगलं असतं, किती प्रकारे हे अन्न आपल्या शरीराला चांगलं होऊ शकतं याबद्दल संत तुकाराम महाराज या अभंगामधून सांगतात. ते काय म्हणतात तर परी ते अन्न हरिचिंतन भोजने, पवित्र असतं हे अन्न, पवित्र ते अन्न हरिचिंतन भोजनी म्हणजे हे असं अन्न पवित्र आहे जे हरिचिंतन चालू असताना, हरीचं नामस्मरण चालू असताना आपण ग्रहण करतो, भोजन करतो. हे अन्न म्हणजे सर्वात पवित्र अन्न. असं अन्न ग्रहण केल्यानंतर आपल्याला जी तृप्ती, समाधान, शरीराची गरजा, थकवा सर्व काही ह्या दूर होऊन एक चांगलं पोषण करणारं हे अन्न आपल्याला ठरतं. एरे वेठ्या पोटभरी चाम मसकाचे परी. जर हरीचं नामकीर्तन नसल, चांगले संस्कार नसतील आणि अन्न खाण्यासाठीचा मिळवलेला पैसा हा लुबाडून कमवलेला असेल, एखाद्याला त्रास देऊन जर कमवलेला असेल तर ह्या पैशाचं, ह्या अन्नाचं सेवन जरी केलं तरी हे अन्न आपल्याला गोड कसं लागेल? ह्या अन्नानं खरंच आपल्या शरीराची जी काही गरज आहे ती भागल का, याचा विचार प्रत्येकानं करावयास हवा. हे अन्न म्हणजे कसं आहे तर एरे वेठ्या पोटभरी चाम मसकाची परी, म्हणजे केवळ एका कातडीमध्ये आपल्या अन्न भरून ठेवल्यासारखं हे याचा अर्थ तसा होतो. म्हणजे पोटाची कातडी आणि याच्यामध्ये फक्त आपण एक पिशवी भरून ठेवली पोटाची अन्नानं, असा त्याचा अर्थ होतो. याचा शरीराला काय उपयोग होणार आहे असं संत तुकाराम महाराज ते सांगतात. जेवणी तो झाला हरिचिंतन केला काला, म्हणजे जो हरिकीर्तनाच्या नामस्मरणानं जेवण करत असतो, अन्नग्रहण करत असतो, तो त्याचं जेवण काल्याचं स्वरूप प्राप्त करत असतं. हा काल्याला अनन्यसाधारण असं महत्त्व असून हा काला खाल्ल्यानंतर शरीराची जे काही आपली ऊर्जा आहे ती एका क्षणार्धात भागवल्या जाते आणि मन तृप्त होऊन जातं, शरीर तृप्त होऊन जातं. असं हे काल्याचं प्रसादाचं कीर्तन किंवा ह्याचा जो आहार असतो हा असा असतो. तुका म्हणे चवी आले जे का मिश्रित विठ्ठले, विठ्ठलाचं नाव घेऊन जे काही तुम्ही खात असाल ह्या सर्व अन्नाला एक गोडी विशिष्ट अशी प्राप्त होते. कारण विठ्ठलाचं नाम, विठ्ठलाचं नाव ह्या अन्नामध्ये एक विशेष प्रकारचा गोडवा निर्माण करतो, विशेष प्रकारची चव निर्माण करतो आणि त्यामुळं हे खाल्लेलं अन्न आपल्याला एक चांगली ऊर्जा देतं आणि आपल्या शरीराच्या सर्व गरजा भागवतं. अशा प्रकारे अन्न खाताना देखील ते अन्न कसं आलेलं आहे, कोणत्या मार्गाने आलं आहे याचा विचार आपण जरूर केला पाहिजे. पापाच्या मार्गाने आलेलं अन्न खाणं हे कितपत योग्य आहे याचा विचार देखील आपण केला पाहिजे. चांगलं अन्न खाऊन चांगलं शरीर कमवणं आणि आपल्या पदरी शेवटी पुण्य पाडून घेणं एवढंच आपल्या हातामध्ये असू शकतं. भक्तीचा मार्ग न सोडता, हरिनामाचा चिंतनाचा मार्ग न सोडता जर आपण आपलं आयुष्य जगत राहिलो तर मात्र आपल्याला सुखी समाधानी जीवन, आनंदी जीवन जगण्यासाठी हेच बळ मिळत असतं. जय जय रामकृष्ण हरी.